शेतातील आखाड्याला आग लागून शेती उपयोगी साहित्यासह दैनंदिन व्यवहारिक वस्तू जळून खाक झाल्याची घटना नांदेड जिल्ह्यात घडली आहे. नांदेड जिल्ह्यातील हिमायतनगर तालुक्यातील दुधड वाळकेवाडी येथे शेतातील गोठ्याला अचानक आग लागून शेती उपयोगी साहित्य, खते, बियाणे तसेच गुरांसाठी रचून ठेवलेले कुटार देखील जळून खाक झालेत. यात शेतकऱ्यांचे सुमारे 1 लाखाचं नुकसान झालंय. शेतकरी तुकाराम गोरे यांनी गुरांना लागणाऱ्या कुटाराची तजवीज करून ठेवली होती, तसेच शेती उपयोगी साहित्य शेतात ठेवलं होतं. तर या शेतातील गोठ्याला अचानक आग लागून शेतकरी तुकाराम गोरे यांचं मोठं नुकसान झालंय. दरम्यान शेजारील शेतकऱ्यांनी धावपळ करत आगीवर नियंत्रण मिळवलं, मात्र तोपर्यंत सर्व काही जळून खाक झालं होतं.
सुमारे 7च्या सुमारास जेव्हा वादळी वाऱ्या विजांच्या कडकडासह पावसाला सुरुवात झाली, त्या क्षणी दुधळ वाळकेवाडी या ठिकाणी असलेले शेतकरी तुकाराम गोरे यांच्या अचानक झोपड्याला आग लागली. त्या झोपड्यामध्ये विषयक लागणारे खते, बी बियाणे आणि त्यांचा जो दैनंदिन व्यवहारिक जो लागणारा जो साहित्य आहे ते पूर्ण जळून खाक झाले आहे. आपल्यासोबत येथील शेतकरी महिला आहेत, त्यांच्याशी आपण या ठिकाणी बातचीत करू. आपलं नाव काय? कशानं झालं?
कशानं झालं की?
काय काय जळालं?
सर्व
सगळं जळून गेले. ठीक आहे, यांचं म्हणणं आहे की बा शेतीविषयक लागणारे पूर्ण साहित्य आणि खत, मीठ सर्व काही जळून गेलं आहे. बघू तर प्रशासन याच्यावर काय दखल घेते ते. News today 24, Shankar Barde, Nanded.
प्रतिनिधी Shankar Barde, news today 24, Himayatnagar, Nanded.